प्रभू महाराज की जय. आज या ठिकाणी श्री क्षेत्र रिद्धपूर या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता पाठ पारायण सोहळा नामस्मरण ग्रुप या ग्रुपच्या माध्यमातून ज्यांनी ही संकल्पना मांडली ते पूजनीय आदरणीय महंत श्री राजेंद्र मुनी लाड यांच्या संकल्पनेतून या ग्रुपची निर्मिती झाली. आणि या ग्रुपचा हा उद्देश आहे की या ठिकाणी एक्कावन्न साधूंच्या मुखारविंदातून एकशे दोन लोक जे सद्भक्त आहेत त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या ग्रंथाचं पूजन करून आणि स्थानाचं पूजन करून या सोहळ्याला प्रारंभ होतो आहे. या ठिकाणी या पाठीमागचा उद्देश एकच आहे की या ठिकाणी या सर्व भक्तमंडळीच्या माध्यमातून आपल्या सर्व भावना व्यतीत करण्यासाठी, आध्यात्मिक क्षेत्रासाठी, उन्नतीसाठी आपल्या जीवनामध्ये कुठला तरी एक उपक्रम राबावा आणि त्याच्यातून आपल्याला आत्मशांती मिळावी, या ठिकाणी हा उद्देश ठेवून या पारायण सोहळ्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम पंचावताराची महास्थानं आहेत, त्या महास्थानाच्या ठिकाणी हा पं पाच वर्ष पूर्ण करायचा हा मनोरथ आमचे राजेंद्र मुनिदादा लाड यांनी केलेला आहे. सर्वप्रथम श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी पहिला पहिलं वर्ष झालं. दुसऱ्या वर्षी श्रीकृष्ण महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र चांगदेव हरताळा या ठिकाणी झालं. तिसरे पारायण श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर चौथा जो आहे तर तो पारायण सोहळा आपल्या दक्षिण काशी श्री क्षेत्र फलटण या ठिकाणी झाला. आणि पाचवा हा जो कार्यक्रम आहे तर आपल्या संपूर्ण महानुभाव संप्रदायाची जी महाकाशी आहे श्री क्षेत्र रिद्धपूर परमेश्वरपूर या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. तर आज या ठिकाणी हा पारायण सोहळा आणि सर्व धार्मिक सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या सर्व सर्व तीर्थ सर्व तीर्थ या क्षेत्राच्या ठिकाणी हा पारायण सोहळा संपन्न होतो आहे. दंडवत प्रणाम.